नमस्कार, माझे नाव अनुराग मनोहर उदगिरी. मी इयत्ता सातवीमध्ये शिकत आहे. आज विज्ञान दिनाच्या निमित्ताने मी हवेवर आधारित एक विज्ञान प्रयोग केला आहे. या प्रयोगाचे नाव आहे हवा जागा व्यापते. या प्रयोगासाठी आपल्याला एक रुंद तोंडाची बाटली, एक जाड कापड व एका बादलीत पाणी घ्यायचे आहे. कृती: प्रथम या रुंद तोंडाच्या बाटलीत या कापडाचा गोळा करून या बाटलीत ठेवायचे आहे. कापड खाली पडू नये याची काळजी घ्यायची आहे. आता हा ही रुंद तोंडाची बाटली या बाटलीत बुचकळायची आहे. एक वीस सेकंद. वीस सेकंद झालेले आहेत. आता मी हे कापडाचा गोळा काढतो आहे. आपल्याला हा कापड ओला दिसतोय का? नाही ना? याचे कारण हवेला जागा लागते व या बाटलीतली जागा हवेने व्यापल्यामुळे हे बाटलीतले पाणी बाटलीत जाऊ शकले नाही, म्हणून हा कापड कोरडाचा कोरडाच राहिला. धन्यवाद.